आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यात असलेल्या चाटोरी या गावात मातंग समाजातील एका कुटुंबावर जागेच्या वादातून अन्याय होताना दिसून येत आहे. महानंदा सखाराम गायकवाड यांनी परभणी जिल्हाधिकारी तसेच परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून निवेदन दिले असून संपूर्ण प्रकार त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगितला. पण पोलीस अधीक्षक यांनी पालम पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक यांना सदरील प्रकरणी फोन करून चौकशी केली असता योग्य ते तपास सुरू आहे असं पोलीस निरीक्षक पालम यांनी सांगितलं. पण कोणत्याही प्रकारची कारवाई हा प्रकार आहे तरी काय, पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सोमाजी गायकवाड, राहणार चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून
काय झालं होतं?
आमच्या घरासमोर अतिक्रमण करून राजाभाऊ बळीराम किरडे यांनी कुंपण करून आमच्या जागेवर जागा हडप करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे व तसंच आमच्या शेतामध्ये येऊन जातीवादक शिवीगाळ करून आम्हाला जीवे मारण्याची धमकी देऊन आमचं घरकुल शासनानं मंजूर केलेलं मटेरियल बांधकामाला आणलेलं होतं, ते मटेरियलसुद्धा आम्हाला कुठली नोटीस न देता, कुठलीही कल्पना न देता ते आमचं मटेरियल उद्ध्वस्त केलं आहे. आणि प्रशासनानं जर दखल नाही घेतली तर आमचा लढा असाच कायम सुरू राहील. तरी आमच्या प्रशासनानं दखल घेऊन योग्य ती रीतसीर कारवाई करण्यात यावी.
पालम
पोलीस स्टेशनला आलो होतो आम्ही, तरी आमची अजूनही केस घेतली नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून आम्हाला म्हणतात की तुम्ही जातीय तेढ निर्माण करू नका आणि खरोखरच आमच्यावर जातीवादी त्याने शिवा दिल्या, शेतामध्ये शिवीगाळ करून माधुरचे दो मांगड घेऊन माजला का, तुमची अवकात काय आहे, तुम्ही खालच्या पायरीच्या किती केले तर आता कुंपण करायलो मी, कायद्याच्या बाजूनं कुंपण करायलो आणि बेकायदेशीर कुंपण करून संविधानाचा संवैधानिक अपमान करून आम्हाला कुठलीही नोटीस न देता बेकायदेशीर त्यांना कुंपण करून त्या तालुका भूमिलेख अभिलेखला बेकायदेशीर त्यांना संगनमत करून बेकायदेशीर मापणी करून आमची कुठेही सही न घेता त्यांना अतिक्रमण करण्याच्या उद्देशानं आमच्या घरासमोरील आम्हाला नजर कैदेत ठेवलेला आहे.
पोलीसवाले सेंटरमध्ये संबंधित व्यक्ती जो आहे नेमका काय?
संबंधित व्यक्ती धडदांडगा आहे आणि त्याला पालमचे पोलीसवाले अभय देत असल्यामुळे तो आमच्यावर अतिरिक्त अन्याय करीत आहे. वाटणे जाताना येताना शिवीगाळ करीत आहे, जातीवादक शिवीगाळ करतो रस्त्याने येते जाते वेळेस.
काय म्हणतो?
आता काय मागणी?
आमची मागणी शासनाकडे एवढीच आहे की त्यांना जे बळजबरीने अतिक्रमण केले ते हटविण्यात यावे, हीच आमची मागणी आहे.